सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय सावित्री. आज आपण आदरणीय सन्माननीय डॉक्टर अंजलीताई गवार्ले यांच्या क्लिनिकमध्ये त्यांच्यासोबत हितगुज साधण्यासाठी आलो आहोत. चला तर मग आपण हितगुज चालू करूया. सर्वात आधी मी आदरणीय अंजलीताईंचा परिचय करून देते. डॉक्टर अंजलीताई गवार्ले ह्या MS शल्य आयुर्वेदिक मूळव्याध भगंदर गुदविकार तज्ज्ञ आहेत. पुन्हा त्यांचा परिचय सांगायचा झाल्यास त्या Mrs Maharashtra, Mrs India fashion icon, woman of pride international icon, media queen Bharat international, Maharashtra state vice president आहेत. त्याचबरोबर त्यांना दादासाहेब फाळके चित्रपट युनियन मुंबई, डायरेक्टर गवार्ले हॉस्पिटल या सर्व सन्मानाने त्यांना पुरस्कारित करण्यात आले आहे. त्यांच्यासोबत आपण अगदी थोडक्यात हितगुज साधूया. मॅडम, मी आपल्याला हे विचारू इच्छिते की आपण आरोग्य क्षेत्रात अनेक वर्षापासून काम करत आहात, तर या आरोग्य क्षेत्राकडे आपण कसा काय वळलात? आपला या क्षेत्रातील अनुभव काय?
सर्वप्रथम क्रांती ज्योती, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करते. माझी माता, माझी आई ह्या एक मेट्रन स्टाफ सिस्टर होत्या आणि त्यांची आरोग्य सेवा होती समाजाप्रती आणि डॉक्टर म्हणून त्यांना खूप डॉक्टर व्हायची इच्छा होती, पण काही कारणास्तव ते डॉक्टर होऊ शकल्या नाही आणि त्यांना वाटायचं की माझी मुलगी डॉक्टर झाली पाहिजे आणि त्याच्यामुळे तिची ती समाजातले सगळे लोक सल्ला घ्यायसाठी आणि खूप सिनियर ट्युटर सिस्टर होत्या, त्या शिकवायच्या सिस्टर लोकांच्या नर्सिंग कॉलेजला आणि त्याच्यामुळे तिचं ते पाहून मला पण डॉक्टर होण्याची आणि सामाजिक आरोग्य क्षेत्राशी निगडीत राहण्याची मला आवड निर्माण झाली लहानपणापासून. आणि जेव्हा मग मी डॉक्टर झाली तर डॉक्टर झाल्यानंतर सर्वप्रथम त्याचं श्रेय मी तिला देते, कारण लहानपणापासूनच तिने माझ्यात डॉक्टर पाहिलं मला की माझी मुलगी डॉक्टर झाली पाहिजे आणि त्याची आवड आणि प्रेरणा मला आईपासूनच मिळाली.
नक्कीच
आणि आज या आरोग्य क्षेत्रात येऊन मला खूप समाधान आहे की माझ्या कामासोबत त्या क्षेत्राशी निगडीत मी लोकांची सेवाही करू शकते. त्यामुळे त्या प्रेरणेनेच मी प्रेरित झाले.
नक्कीच मॅडम, आईचा आदर्श हा सर्वांपुढे असतोच. दुसरं मी असं विचारेल आपल्याला की आपल्या या फील्डमधील आपला आनंदाचा क्षण कुठला?
खूप छान एक आनंदाचा क्षण म्हणजे नेहमीच मला तो स्मरणात राहील. मी जेव्हा डॉक्टर झाले आणि मला वाटलं की बा आता कुठलं तरी स्पेशलायझेशन निवडायचं, तेव्हा मी हे फील्ड निवडलं, पाईल्स, फिशर, फिस्ट्युला, MS शल्य यामध्ये मी प्रावीण्य मिळवलं, कारण की इथे महिलांचे खूप आजार आहेत आणि त्यामुळे लेडीज, महिला ह्या या गोष्टींसाठी डॉक्टरांकडे जायला लाजतात आणि त्या खूप मोठ्या आजाराने ग्रस्त होतात.
बरोबर.
आणि आता इतक्यात तर अगदी लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत ह्या सगळ्याच वयातल्या लोकांना हा आजार आहे आणि त्या माझ्यापर्यंत येऊन त्यांना मी, आणि खूप भयंकर वेदना असणारा हा आजार आहे आणि त्याच्यातही जेंट्स डॉक्टरांकडे जाऊन लाज वाटल्यामुळे बरेच महिला ह्या अंगावरून आजार काढतात. आणि अशा क्षेत्रात मी जेव्हा झाली, जेव्हा मी यामध्ये या सब्जेक्टमध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी हा निवड केला, तेव्हा मी एकटीच या क्षेत्रात एक लेडीज होती सर्जन ऍडमिशन घेणारी आणि माझ्यासोबत 6 जेंट्स होते डॉक्टर. आणि याच्यात मी आज यवतमाळमध्ये पण प्रथम महिला सर्जन आहे या क्षेत्रातली. आणि त्याच्यामुळे मला असं वाटते आणि माझ्या जीवनातला या क्षेत्रातील सगळ्यात आवडीचा क्षण म्हणजे एक माझ्याकडे ज्या पेशंट होत्या त्यांना 18 वर्षापासून हा त्रास होता खूप भयंकर आणि त्या त्रासाने ग्रस्त झाल्यानंतर त्या भीतीने ऑपरेशन करायला तयार नव्हत्या आणि माझ्याकडे त्यांची मुलगी त्यांना घेऊन आली आणि त्याच्यामुळे त्या मुलीला समजावल्यामुळे त्या आल्या आणि मी त्यांची एक मानसिक हे करून समजावणी करून त्रास होणार नाही वगैरे म्हणून ऑपरेशन केलं. ऑपरेशन झाल्यानंतर ज्या तेव्हा त्रासमुक्त झाल्या तेव्हा मला एक दिवस मुलीला घेऊन त्या कॅबिनमध्ये येऊन बोलवल्या आल्या त्या आणि रडल्या की मॅडम, मी एवढ्या वर्ष हा त्रास सहन केला भीतीपोटी आणि मला तुमच्यासारखं काउन्सिलिंग नाही मिळालं, त्याच्यामुळे माझी ऑपरेशन करण्याची हिंमत नाही झाली, पण आज मी ऑपरेशन करून या आजारातून मुक्त झाली तर मी माझ्या मुलीला मी डॉक्टरच बनवेन आणि तेही याच विषयातली डॉक्टर बनवेन, तुमच्या विषयातली.
अरे वा, बढिया.
तर ती पहिली पेशंट जेव्हा तिने मला म्हटलं की माझ्या मुलीला मी तुमच्यासारखी डॉक्टर बनवू इच्छिते, तेव्हा मला खरंच खूप आनंद झाला की आज माझी कोणीतरी प्रेरणा घेऊन माझी छबी त्या मुलीमध्ये पाहते. तर पुनश्च मला माझ्या आईची आठवण झाली आणि तोच माझ्या जीवनातला खूप आनंदाचा क्षण.
खूप छान, खूप छान. मॅडम, आणखी पुढे एक विचारेल, आपण इथे बघतोच आहोत की मॅडमला इतके सारे पुरस्कार मिळालेले आहेत, तर आपल्या मिळालेल्या पुरस्कारांबद्दल आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करा.
ॲक्च्युली पुरस्काराची सुरुवात झाली समाजापासून आणि इथे एक पुरस्कार आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. फुले जयंतीच्या दिवशी मला समाजसेवा करताना मी बरेच समाजातले कार्यक्रम, रोगनिदान शिबिर, मार्गदर्शन शिबिर अशी घेत होती, त्यामुळे मला समाजरत्न पुरस्कार, स्त्रीरत्न पुरस्कार मिळाला आहे. त्याच्यानंतर माझ्या क्षेत्रात, आयुर्वेद क्षेत्रात मी जे प्रावीण्य मिळवलं आणि त्याच्यामध्ये मी जे काम केलं आहे तर मला आयुर्वेद गौरव हा पुरस्कार मिळाला आहे नॅशनल कॉन्फरन्समध्ये. त्याच्यानंतर वर्ल्ड कॉन नावाची 2020ला जागतिक कॉन्फरन्स झाली होती कोलोरेक्टल सर्जन असोसिएशनची, तिथे मी गेस्ट स्पीकर म्हणून झाली होती. त्याच्यानंतर त्या कोलोरेक्टल कॉन्फरन्समध्ये मी जगातल्या त्या कॉन्फरन्समध्ये भारताकडून आणि आयुर्वेदाची प्रतिनिधित्व करणारी मी महाराष्ट्रातली एकमेव डॉक्टर होती आणि मी क्षारसूत्राचं तिथे प्रतिनिधित्व केलं.
अरे वा,
त्याच्यानंतर मला 2023ला मी इजिप्तला क्षारसूत्राचं प्रतिनिधित्व करायला इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये गेली. आता यावर्षी जागतिक महिला दिनाच्या दिवशी लंडन येथे सेंट मार्क हॉस्पिटल येथे आयुर्वेदाचे प्रतिनिधित्व करणारा भारतातून क्षारसूत्र आयुर्वेदाच्या या आजारावर तिथे प्रतिनिधित्व केलं. त्याच्यानंतर मला 2023ला मी इजिप्तला क्षारसूत्राचं प्रतिनिधित्व करायला इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये गेली. आता यावर्षी जागतिक महिला दिनाच्या दिवशी लंडन येथे सेंट मार्क हॉस्पिटल येथे आयुर्वेदाचे प्रतिनिधित्व करणारा भारतातून क्षारसूत्र आयुर्वेदाच्या या आजारावर काम करणारा जे काही माझी थेरपी आहे त्याचं कार्य करण्यावर मी प्रतिनिधित्व करताना तिथे मी एक स्पीकर म्हणून गेली होती लंडनला सेंट मार्क हॉस्पिटलला. तिथेही जागतिक महिला दिनानिमित्त माझा सत्कार करण्यात आला. आणि 2022ला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये क्षारसूत्राचे विदाऊट अनेस्थेशिया 1000 रुग्ण तपासणी करून प्रोसिजर करण्यासाठी माझं इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नामांकन झालं आहे 2022ला या आजारासाठी. हे तर वैद्यकीय क्षेत्रातले पुरस्कार झाले, पण इतरही मेडिक्वीन म्हणून Mrs Maharashtra Mediqueen Bharat international social icon 2023ला आमची मेडिक्वीन म्हणजे पूर्ण भारतभरातली महिला डॉक्टरांची संस्था आहे, जी नुसती एक मेडिक्वीन असोसिएशन म्हणजे तुमचं समाजकार्य, तुमचं एज्युकेशन, तुम्ही केलेल्या समाजाप्रती जे आरोग्य क्षेत्राशी, वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत जे प्रोजेक्ट आहे त्याद्वारे माझं सोशल आयकॉन 2023 म्हणून मला पुरस्कृत करण्यात आलं. त्याच्यानंतर आरोग्य अभियान इंडिया ही माझी महिला डॉक्टरांची असोसिएशन आहे. पूर्ण भारतभरातील महिला ह्या कार्यरत असतात कॅन्सर अवेअरनेस कॅम्पेनसाठी. त्यामध्ये पण सोनू सूद जे ॲक्टर आहे, जे खूप समाजाप्रती समाजकार्य करण्यात त्यांचा हातखंडा आहे आणि त्यांनी मला सोशल आयकॉन अवॉर्ड म्हणून पण यावर्षी 2023 मध्ये मुंबईला त्यांनी मला जे मी कॅन्सर अवेअरनेस कॅम्पेन करते त्यासाठी पण त्यांनी मला पुरस्कृत केला आहे. आणि आता नुकतंच महिमा चौधरी ज्या कॅन्सर फायटर आहे त्यांनी एक ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस कॅम्पेन घेतलं होतं, त्याच्यात पण माझी अवॉर्डी म्हणून निवड झाली होती, पण काही कारणास्तव तो मी अवॉर्ड शो अटेंड करू शकली नाही. तर माझ्या मैत्रीण आहे डॉक्टर पुष्पलता म्हणून, त्यांनी तो माझा अवॉर्ड स्वीकारला. तर धन्यवाद विशाखाताई आणि भावनाताई, आपण सगळ्यांनी आज इथे म्हणजे माझं या गोष्टीला उजाळा दिला. आज माझ्याकडे महिलांसाठी मोफत निशुल्क तपासणी शिबिर होतं, रक्तनिदान तपासणं, हिमोग्लोबिन तपासणी शिबिर आणि माझं चेकअप पण फ्री होता आज.
नक्कीच नक्कीच मॅडम, आपल्या पुरस्कारांमध्ये अशीच वाढ होत राहो ही सदिच्छा व्यक्त करते. आणि शेवटचा एक प्रश्न तुमच्यासाठी की या तमाम सावित्रीच्या लेकींना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
आजच्या या संदेशामध्ये मी हे सांगू इच्छिते की शिक्षण आणि हे आरोग्य ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक महिलेनी आपल्या घरातल्या प्रत्येक मुलीला प्रथम शिक्षण द्यावं, तिला सुसंस्कृत करावं आणि महिलेच्या घरातली जी महिला आहे, कुटुंब प्रमुखच म्हणू आपण तिला, तिने तिचं आरोग्य जपावं आणि तिचं आरोग्य जर व्यवस्थित असेल तर ती कुटुंबाच्या सगळ्यांचं आरोग्य अबाधित ठेवू शकते. तर त्या दृष्टीने स्वतःकडे पण लक्ष द्या, पहिले स्वतःचं पण आरोग्य अबाधित ठेवा आणि त्यामुळे शिक्षण आणि मुलांना संस्कार तुम्हाला करता येतील जेव्हा तुम्ही स्वतः आरोग्य राहाल.
धन्यवाद मॅडम, आपण आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि इतकं सुंदर मार्गदर्शन आम्हाला केलं. असेच आपल्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.